मेक इन इंडियामधून डिफेन्स क्षेत्रामध्ये 16,000 कोटी रुपयाची निर्यात साध्य झाली. कोणामुळे? आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी. तुम्हाला आम्हाला सर्वांना आठवत आहे, बोफर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी UPAच्या सरकारमध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये घोटाळे, घोटाळे, घोटाळे या सर्व गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमिशन आणि घोटाळ्यांचं सरकार तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार यांनी काय केलं तर तुमच्या लक्षात येत असेल की जवळजवळ या निर्यातीमध्ये 97 एअरक्राफ्ट तेजस, त्याचबरोबर 197 पेक्षा जास्त हेलिकॉप्टर्स प्रचंड या नावाने एक्सपोर्ट करण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण जगामध्ये झालं. 16,000 कोटी, तुमच्या लक्षात येत आहे का? 16,000 कोटी रुपयाची निर्यात ही भारताने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केली. हेच तर आहे मोदी मॅजिक.